नमस्कार, मी प्रीती, Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेला अखेर महापौर मिळाला आहे. भाजपच्या रितू तावडे यांनी महापौरपद तर एकनाथ शिंदे नेतृत्वाखालील शिवसेनेच्या संजय घाडी यांनी उपमहापौर पदाची सूत्र स्वीकारली आहे. निवडणुकीत विरोधात कोणताही उमेदवार नसल्यामुळे दोघांची बिनविरोध निवड झाली. आज त्यांनी पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या हस्ते पदभार स्वीकारला. यामुळे मुंबईतील प्रशासक राज संपुष्टात आला आणि महापौर राज सुरू झाला आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपने सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या, तर महायुतीकडे महापौर पदाचे बहुमत होते. त्यामुळे भाजपने महापौर पदासाठी रितू तावडे यांचं नाव घोषित केलं, तर शिंदे सेनेने उपमहापौर पदासाठी संजय घाडी यांचं नाव जाहीर केलंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे संख्याबळ कमी असल्यामुळे त्यांनी महापौर पदासाठी उमेदवार उभा केला नाही. रितू तावडे ह्या भाजपच्या मुंबईतील महापौर ठरल्या आहेत. त्या घाटकोपरच्या नगरसेविका असून यापूर्वी मुंबई महापालिकेत नगरसेविका आणि शिक्षण समितीच्या अध्यक्षा म्हणून काम पाहिलं आहे.